राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट आणि ठळक बातम्या समोर आलेल्या असून आपल्याही जिल्ह्यातील बातमीपत्रांचा समावेश या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा आणि या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नदीवरील पूल गेला वाहून, विद्यार्थ्यांची शाळा बंद. खुलताबाद तालुक्यातील प्रकार, संपर्क तुटल्याने ग्रामस्थ अडचणीत. शेतकऱ्याचा मृत्यू, मृतदेहासह पोलीस ठाण्यासमोर नातेवाईकांचा ठिय्या. पिशोर येथे पूल शेतात येत असल्याने नुकसान होत असल्याचा आरोप करत कोळंबा भारंबा मार्गावरील अंजना नदीवर होणाऱ्या पुलाच्या बांधकामाला विरोध कर दर्शवणारे शेतकरी कृष्णा विठ्ठल मोकाशे यांनी बावीस जुलै रोजी विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. उपचारादरम्यान मोकाशे यांचा एकोणतीस जुलै रोजी पहाटे घाटी रुग्णालयात मृत्यू झाला. त्यानंतर शेतकऱ्यांच्या संतप्त नातेवाईकांनी बुधवारी सकाळच्या सुमारास पिशोर ठाण्यासमोर मृतदेह आणून ठिय्या दिला. बैल उधळल्याने बसला गळफास, शेतकऱ्याचा जागीच मृत्यू. सोयगाव तालुक्यातील घटना, महसूल विभागाने घेतला घटनेचा पंचनामा. काळ्या बाजारात खतविक्री, तीन दुकानांचे पंचनामे. सिल्लोड येथे काळ्या बाजारात युरियाची विक्री केल्याच्या कारणावरून शिवना येथील तीन दुकानांचे पंचनामे करून त्यांचे परवाने निलंबित करण्याची शिफारस वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे करण्याची माहिती तालुका कृषी अधिकारी प्रमोद डापके यांनी दिली आहे. बेचाळीस वर्षीय शेतकऱ्याचा झोक्यावरून पडून मृत्यू. पैठण तालुक्यातील आपेगाव येथील एका बेचाळीस वर्षीय शेतकऱ्याचा झोक्यावरून पडून मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास घडली. अंकुश एकनाथ कापसे असे मयत शेतकऱ्याचे नाव आहे. पुरेशा पावसाअभावी नऊ धरणे अद्यापही कोरडीच, फक्त दोन धरणांमध्ये पाच ते सहा टक्के पाणी, उर्वरित प्रकल्प तहानलेलेच. बाजार सावंगी परिसरात पुरामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान, महसूल कृषी पथकाची पाहणी सुरू. खुलताबाद तालुक्यात दरेगाव, बाजार सावंगी, पाडळी या भागात सव्वीस जुलै रोजी मुसळधार पावसाने झालेल्या नुकसानीची पाहणी तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी यांच्या पथकाने सोमवारी केली. पावसाचे पाणी रस्त्यावरून पिकात, कपाशी सडली, शेतकऱ्याचे नुकसान भरपाईसाठी मागणी. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील पिंपळगाव पांढरी ते सांजखेडा रस्त्यावर एका शेतकऱ्याने शेतातील पावसाचे पाणी व रस्त्याचे पाणी जाण्यासाठी केलेली नाली बंद केल्याने येथील अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पावसाचे पाणी तुंबून पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. शिवाय गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या घरातही पाणी घुसल्याने शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. ऊसतोड मजुरांना डांबून मारहाण, प्रशासनाकडून चौदा जणांची सुटका. शिरूर तालुक्यातील आलेगाव पांगा येथील घटना. गुऱ्हाळावर दोन वर्षांपासून वेठबिगारी राबविण्यात आले. लहान मुलांचाही होता समावेश. शिरूर पोलीस ठाण्यात मालकावर गुन्हा दाखल. किती शेतकऱ्यांची खाती एन पी ए? त्यांना नवीन कर्ज कसे मिळणार? शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा, बँका हतबल. बीड जिल्ह्यात एक हजार चारशे त्रेसष्ट कोटी रुपये थकले. कर्ज घेऊन लावलेला कापूस पावसामुळे गेला वाया. सुरळेगाव येथे नुकसानीमुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात आले पाणी.